नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललो आहे आपण मासे पकडायला. म्हणजे आता नदीचं पाणी कमी झाल्यानंतर आपण डोह उपसून मासे पकडत असतो दरवर्षी. तर ह्या वर्षीचं मला वाटतं ही दुसरी व्हिडिओ असेल आणि आपण तिकडेच चाललो आहे खोपडीच्या वलाला. तिथे मुरे मासे, खवले, अजून कोली मासे बारीक बारीक ते आज आपल्याला पकडायला भेटणार आहे डोह उपसून. तर बघूया, भरपूर लोक आहेत आपल्यासोबत. हे बघा इकडं पाठीमागं. तर डोह उपसायला भरपूर माणसं अशी लागतात तरच तो पाणी वगैरे खाली होतो. हे बघा इकडं प्रियंका आले, अजून तिघी चौघे जण आहेत, काकी वगैरे सर्व आलेत. आई पुढे गेले, पप्पा पुढे गेलेत आणि पाठून बघा इकडं मला वाटतं मैन मामा पण येतोय तिकडून, साहिल आहे. पारे भेटली नाही ना. तर हे मासे असे पकडायचे असतील तर भरपूर मेहनत लागते. ढो वगैरे उपसून हे मासे पकडावे लागतात. तर बघूया आज किती आपल्याला मासे भेटतायत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. जाऊया पटापट, जवळपास पोहोचलोय आपण व्हायला जवळ.
अजून थोडं वरती व्हायचं.
वरती वरती इकडे प्रियंका आले. प्रियंकाचा पण चॅनल आहे. प्रियंका काय नाव आहे?
प्रियंका शिंदे.
पोचलोय आपण वालेमध्ये. तर ह्या सध्या तरी वाल्याला भरपूर पाणी कमी आहे आणि ह्या पाण्यातूनच आपल्याला पकडायचे आहेत ते माझे मासे. हे बघा, हे मासे आज आपल्याला पकडायचे आहेत आणि भरपूर असे मासे आहेत त्याच्यामध्ये.
ते इथे लावा, हे बघ जाते इथं अशी लावा.
बघा
वर लावता झाली का खाली लावता?
हो, इथं अशी लावा, अशी इथं.
वर
पहिली प्रोसेस इकडे चालू झाली आपली.
रेतीत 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 रेतीत. हा थांब थांब, मी लावतो, थांब.
बघा
तुला चालवत नाही ना.
तर खालून जरी मासे आले ना तरी ह्याच्यात अडकतील आतमध्ये.
मासा आतमध्ये शिरला.
उड्या मारतात.
हे बघा मासे पण यायची सुरुवात झाली. थांब, त्याच्यात दगड ठेव पोकळ. ते दोन बाजूला पाहिजे दगड, नाही तर खटकलं.
इकडे एक लावलाय, इकडून आपलं पाणी कमी होतोय तिथला, तर इकडे मासे जातील खाली आणि तिकडं डोह उपसायची सुरुवात झाली.
उपसायची सुरुवात झाली.
चला, डोह उपसायची सुरुवात झाली पण इकडं
उड्या मारायची सुरुवात झाली. एक नंबर.
ए गमेला, एक गमेला ना मोठा होता ना तो या चालेल इथे आहे, इथे असा मध्ये येतो होतो होतो
हे बघा, बघा दगडीमध्ये मासे जातात. ए बाय, हिज्यातलं पाणी काढ, हिज्यातलं पाणी काढ, सगळं जाऊन दे.
तो खवल्या बघ मोठा.
कुठं
तो
हो पण ह्याच्यात मासा खरा आहे.
हिज्या ए बाय, कसा लागला?
हा, खवल्या.
हा अगं मारून टाक.
त्या खवल्याला मान आहे ते. हे बघ, हे बघ, ह्या दगडीत बघ.
थांब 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 बाबू,
बापरे, हे बघ, हे बघ.
हा थांब भाऊ, एक बाजू घेतला पाहिजे, एक बाजू
थांब, हलवू नको, थांब. हा मग तेच बोलते.
हा बघ, हे बघ, आलं बघ.
भरीत घेतला पाहिजे सूर्यावा.
मग पटकन तो वरचा घेऊ काय करायचा
हा, ही दगड उपटायला लागल. घे पासा मार.
असा इथं मिळवाय पाहिजे होता.
किती? हा
ते बघ
ही पारे असते तर ही दगड काढली असती ना.
या दगडीतलं कसं राहते मासा निघत?
कुठल्या ते उपटायला लागतील दगडी.
हा ही दगड, ह्या दगडीतच मासे दोनशे राहतील. सगळा दगडीत आहे मासा.
जरा बोल.
मासेच मासे आहेत त्याच्यामध्ये. ते बघा,
आता टिपे टिपे बाय, नाही तर उडतात सगळीकडे बाई.
हो येतो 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 येतो.
निवटायला जाम टाइम लागणार आहे.
हो निवटायला टाइम लागतो.
त्या दगडी खाली भरपूर आहेत अजून.
ते मातीला का इकडे किंवा इकडे पाण्यावर सर्व मधलं.
ह्या दगडी नाही निघणार.
ते दगडी
सगळे मिक्स मासे आहेत,
मिक्स आहेत.
अजून भरपूर आहेत त्यात.
पाणी
तिकडे मासे बऱ्यापैकी भेटतात बघा. आणि पाणी प- वरून फास्ट चालू आहे तिकडून, त्याच्यामुळं उपसणार नाही पटापट. तरी पण झाला खाली बहुतेक.
दोन मिनिटात झाला.
पाणी भरला परत.
मी गेलो, मला एवढं भेटलं, एवढं भेटलं.
किती
ना मधल्या दगडीत जाम मधल्या दगडीत आहे.
ह्याच्यात पण असतील, ह्याच्यात ह्याच्यात पण असतील.
थांबव.
ही नाही काय दगड उपटायची आपल्याला ही.
बघा मासच मास आहे त्याच्यामध्ये.
हा हे काय ही
मही नसल्यावर कुठली नाही निघेल. मही नसल्यावर दगड निघेल नाही.
कसं मार दगड दगडी
हा, सगळ्या ओल्याच्या दगडी इकडच्या तिकडे त्यांनीच केला ना सगळं.
द्या एक पासा मारून दे, द्या ना.
हे बघा, बापरे, मासेच मासे आहेत.
घे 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 घे.
म्हणजे गमेल भरेल बहुतेक आता आपल्या इकडं नाही.
वरचा आहेच ना अजून.
हम्म हे बघा किती मासे आहेत,
त्यांना जागा तिकडे रेती असली का पाणी जात असेल त्यातनं पण
मासेच मासे आहेत तिकडं भरपूर.
जाम आहे या तो मासा, जाम आहे.
बापरे, मासं बघ किती आहेत यात.
वरती जाऊ नको देऊ त्या दगडी खाली.
नाही, परत पलटी मार.
हा होते नको जाऊन ठेव.
ते बघ, ते बघ, ते बघ,
नाही होते ह्या वरच्या दगडीत येते.
हा येऊन दे, मी जाऊन दे मार पासा.
परत आहे ना
मासे बघा किती.
मा हा मासा बिसा गेला तर मग बी दिसत नाही इकडे. हा गाडावा इकडे पाणी उपसतो तिकडे. पाणी तिच्या उपसायचं का
त्याचं काम चालू आहे.
हो तिच्यावर पाणी उपसायचं. दोन टोकान दुसरीकडे बांधलं का तिच्याकडे पाणी उपसायचं, त्याचं दगडीला बांधायचं टोकान दोन.
त्यांना एक टोप म्हणजे भात नसेल बनवला.
होय बघ गेला तिथं चिमटी मारायला हो, पायाशी दे, पायाशी
तर आत्तापर्यंत आहे ना निवटून बघा एवढे मासे झाले. ह्या डावातले मासे भरपूरच मिळाले. हे बघा इकडे घमेल भरून आणला.
बाजूला करा.
असं आहे ना, पूर्ण रेती सकट उचलून आणायला लागतोय, कारण मासे मोठं तेवढा टाइम नाही आपला हे जाईल. हे बघा
झाला आता. हा, झाला काय?
खेकडी आहे इथं.
आणि भरतोय फटाफट.
ते दगड राहू दे. इथनं पण पाणी जातो सगळं.
घ्यायचे का?
जाम मोठे घे.
जाम मोठी ना.
चावली.
चावली हो माझ्या.
ती एक खेकडी नाही पकडत. तिकडे पण मासे भरपूर आहेत आणि इकडे आता साठवायची सुरुवात झाली. इकडे पण बऱ्यापैकी मिळाले ते बघा, मासेच मासे आहेत. निवटला नाही बहुतेक सगळे.
हा तिथे झाला ह्या. मग त्यातनं काढलं. बंधाऱ्याची येतोच ना.
त्याच्या वरती आहे तो.
निवडलं ना तिने.
नाही, ह्या बंधाऱ्याची, त्या वरच्या बंधाऱ्याची.
ती मोडली. हो.
घ्या.
हे बघा,
ए, हा हा भर टावेल भर.
हे बघा मुरे माशाने
चला पटकन चला.
ठेवली आहे बाबा.
खवले मुरे सगळं मिक्स. तर चला मित्रांनो, भरपूर मासे मिळाले असे ढोपसून, तरी खरी मजा असते आपल्या कोकणातली. आणि हे मासे मुरे मासे, कडवे मासे, सगळे मिक्स मासे खायला एक वेगळी मजा असते. तर चला भरपूर मिळालेत अजून, ते भरपूर मिळालेत अजून, ते दोन तीन ढवं घेतील आणि बऱ्यापैकी मासे आणतील अजून. तर आपण चाललोय घरी. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.